तर आता मी आणि आई चाललोय आमच्या काकाच्या घराची वास्तुशांती आहे तिथे. आणि पहा, आम्ही आता काकाच्या घरात पोचलो आणि इथे किती दंगा आहे. आणि ही लहान मुले पहा कशी मस्ती करत आहेत.
ही चिल्ली पिल्ली गँगचा दंगा आहे.
का?
या चिल्ली पिल्ली गँगचा दंगा आहे खेळायला.
नाही नाही.
व्हिडिओ पण टाकतेस ना तू?
आता चालू गेले.
मी प्रथमच्या मोबाईलवरती काहीतरी ती शेवग्याच्या शेंगाची भाजी.
तू काय युट्यूबला आहेस का?
हा.
भारीच बाबा.
अरे.
पुरत नाही त्या पिशव्या, लय लागते पिशवी, भयंकर लागतं सगळं सामान पिशव्या. चला आता मी जाते आता बघा. दादा काय खात नाही, तेलकट नाही खायत, काही नाही खायचं म्हणून येणे म्हणून मी खालता येतो पुन्हा. आता काय येत ना, आता जवळ जायला पुन्हा एका दिवशी निवांत येतो. उठ आणि चंद्रा कुठे बघ, तुला सांगते आता.
दाखव कसा कर. ओके. हा, अरे येऊ दे की त्याला पण रे. अरे गप की, येऊ दे रे.
सोडायचं.
पार्थ, इथं थांब, इथं थांब, मध थांब.
लय जावायची माझ्या चेष्टा करू नका पोरांना, तुम्हाला आधीच सांगते. हा, तुम्हाला विरविर आणि त्याला पुन्हा गणेश लय चेष्टा करते ते ऐकून या नुसतं.
बारका जावाय बारका असतोय का सगळ्यात? शेंडफळ जावाय.
अरे बाबा.
बघायला लागतंय तर मेवना नीट करतोय का नाही बघा, लक्ष द्यायला लागतंय.
नाम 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 पार्थ दादा, काय झालंय?
जा की कुमार चालली बघ. कुमार जाणार आहे म्हणते.
सावळे टाका, काय करा, मावशीला बोलव आणि तुम्ही चौघांचा फोटो काढा. हा. उठा. देवा काय मी युनियन घेतले, मी घेतली नाही. ए, मी काय म्हणतो, ऐक ना. ए, असा नीट होती का?
हा, बोल ना भाई.
नाही.
हे बघ हे.
नाव आहे भजन आहे सध्या ऐकायला.
हा, बस बस रे, लय बस.
आणि आमटी द्या जाऊ.
जाऊ बाई, तिथे आमटी थांब जरा. 2 मिनिट थांब. तुम्ही जरा थांबा जरा.
तर आता मी, पप्पा आणि काका चाललोय मळ्यात, कारण आमच्या हरभऱ्याच्या प्लॉटमधील हरभरे सर्व काढण्यासाठी आले आहेत. त्याचा आज मुहूर्त करायचा आहे, म्हणून आम्ही आज मुहूर्त करण्यासाठी चाललो आहे. पहा, इथे मुहूर्त पण केला आणि जरा हरभरे काढून असे ठेवून घरला आलो. ए, उपास आता तू पण त्या तिथे जा. मी खाई, मी बघते काय करत ते तुझं चव्हाणा. त्याला कुठं आता नजर लागत बसायचं. आण दगड, दगड आण, चाप करा. आपा, तुम्ही चापट टाका मोबाईल कुठेतरी. अरे आण रे, चकार लवकर पूर्ण करू दे, आण उपस. काय होत नाही, चापच त्या. आज पहा कसलं ऊन पडले आणि असल्या उन्हात आम्हाला काकांनी एक कलिंगड आणून दिलं खायला आणि गारगार असं कलिंगड खाल्लं, त्यामुळे खूप बरं वाटलं.